हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीची गोड चटणी. मी गॅसवर कढई तापत ठेवत आहे. इडलीच्या भांड्यामध्ये मी ह्या 2 कैऱ्या अशा वाफवून घेतलेल्या आहे. पाणी न टाकताच आपण ह्या कैऱ्या अशा वाफवून घ्यायच्या आणि आता आपण त्यांचा पूर्ण गर काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने या अशा 2 कैऱ्या मी कैरीचा आपण अशा पद्धतीने गर काढून घेणार आहोत. ज्याच्या मदतीने हा गर सगळा असा काढून घ्यायचा व्यवस्थित. 2 कैऱ्या घेतलेल्या मी आणि त्या 2 कैऱ्यांपासून आज आपण गोड कैरीची चटणी बनवत आहोत. अशा पद्धतीने मी हा गर काढून घेतलेला आहे आणि आता आपण हा गर मोजून घेऊया. हा पूर्ण 1 वाटी गर आहे, तर आपण 1 वाटी साखर टाकणार आहोत. आपल्याला या कैरीची गोड चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी ही 1 वाटी साखर टाकून आपण खालीच असं मिक्स करून घ्यायचंय त्याला. आता आपण ही साखर चांगल्या प्रकारे अशी एकत्र केली आहे, म्हणजे थोडीशी विरघळली पण जाते. आता कढईमध्ये आपण टाकून घेणार आहोत साधारण 1 चमचा तेल. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण लगेचच हिंग टाकून घेणार आहोत. प्रथम साधारण 2 चिमटी हिंग टाकायचा आहे आणि 1 चमचा लाल तिखट. जर आपल्याला अजून तिखट पाहिजे असेल तर आपण थोडंसं तिखट टाकू शकतो. चांगली अशी हलवून घेऊया आणि लगेचच हा जो आपण गर तयार केलेला आहे तर तो त्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता सतत आपण असं ढवळत राहायचं. बघा किती सुंदर मस्त दिसते ना. त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ, साधारण 1 चमचा. त्यानंतर धने पावडर 1 चमचा आणि भाजलेली जिरे पावडर अर्धा चमचा. अशा प्रकारचं थोडंसं मोजकं साहित्य यासाठी लागतं. त्यामध्ये टाकून घेत आहे पाव चमचा हळद. जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची. आणि आता आपण एकसारखं असं हलवत राहायचंय. आपण सतत हलवल्यानंतर अशा पद्धतीचा आपला हा कैरीचा गर तयार होतो. खूप घट्ट करण्याची पण गरज नाही, अजून थोडासा गार झाल्यानंतर तो घट्ट होऊ शकतो. अशी ही कैरीची चटणी आपण पोळीसोबत, पराठ्यांसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी वापरू शकतो. कैरीमध्ये सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या आहारामध्ये कैरीचा समावेश करावा. टाकून घेणार आहोत पाव चमचा मिरपूड, सगळ्यात शेवट टाकायची.
अशा पद्धतीची आपली ही कैरीची चटणी खाण्यासाठी तयार. प्रकारे बनवा चटपटीत कैरीची चटणी. अशा प्रकारची चटणी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.